नेपाळसारखी परिस्थिती भारतात निर्माण होऊ शकते. शेतकरी नेते विजय जावंधिया यांनी मोठं वक्तव्य केलंय. सरकार अतिरेक करतं तेव्हा अशी परिस्थिती उद्भवते असं बच्चू कडूंनी म्हटलंय.
जे नेपाळमध्ये होत आहे ते इथे सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मला असं वाटतंय की आमच्या देशामध्ये लोकांची सहनशक्ती खूप जास्त आहे आणि त्या सहनशक्तीचा फायदाच आजपर्यंत सगळ्या सरकारांनी घेतलेला आहे लुटण्याकरता. नरेंद्र मोदी साहेबांनी तर त्या मास मीडियाचा इतका सुंदर फायदा घेतला की रोज खोटं बोलतात आणि तरी सगळ्यात जास्त लोकप्रिय. मला याचंच आश्चर्य वाटतं. भावांनो, गावागावात माणसा माणसात जागृती निर्माण करून या खोट्या राज्यसत्तेच्या विरुद्ध उभं राहावं लागणार आहे, आज नाही उद्या.
कसं आहे, कुठलंही सरकार जेव्हा अतिरेक करतं आणि जनसामान्याच्या भावना समजून घेत नाही, तीच व्यवस्था भारताच्या आहे त्याच त्याच्यावर आहे. ही हुकुमशाह पद्धत थांबवली पाहिजे. लोकशाही ही बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटना दिली आणि त्या घटनेतून लोकशाही जे आम्ही पाहतोय त्याला सोडून जे काम करत ते हाल असेच होते आणि इथे तेच शक्यता आहे.